हे गोल राऊंड. हा राऊंड मोठा करा. तालिया.
मैं तुझसे मिलने आ जाऊं.
अजून एक वहिनी पाहतो बघा या ठिकाणी. अजून एक वहिनी.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्के बजाऊं क्या?
या वहिनी. हा. या वहिनी. हा.
सुबह तुझको मिलना तो मैं आज पहाटे उठ गया और तुझसे हल्के बजाते बजाते.
लव्ह स्टोरी 2000. किती घाई झाली पकडायची तुम्हाला? मी काहीच बोलू ना. चलो बस.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्के.
वहिनी डान्स होत्या, डान्स होते की वहिनी? हा. 2006. आहेत का सहा? बरोबर सर. कसे काय सहा झाले? अच्छा, तुम्ही बी सहा आहेत का? आणि इकडे वा वा, क्या बात आहे. जरा जोरात टाळ्या आमच्या वहिनीसाठी. यो ही ना बात. हा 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 हा. गेम समजला? आलं लक्षात वहिनी आता तुमच्या? ओ चार्जिंग वहिनी, लक्षात आलं का? हा चला, रेडी, डान्स. काय म्हणता? हा हा, गाडी पण साडी बी तुमची कशी आहे? करते तुझी मोहिनी शिकार, गुलाबी साडी नाही लाल लाल लाल. क्या बात है. डान्स होते ना हो. आहा. 2006. क्या बात है. चलो फिर से जोरदार तालिया सगळ्या वहिनीसाठी. मी पाहत होतो किती जल्लोष आहे आमच्या वहिनीमध्ये. कमान, चलो थोडासा राऊंड मोठा करा.
झाला क्लोज आता वाईट ओके राईट फोटो काढतो असा माझ्याने वातावरण टाईट मस्त खुशीमध्ये बायको माझी फाईट माझा होऊ दे पगार तो रिंग लाईट नको मला चहा खाली आता जेवण करून जाईल सेलिब्रिटी तू मी तुझा.
वहिनी डान्स आला पाहिजे बरं का. आहा. 2000. पडदा काय धरू नका एवढं. 2005. अरे कसं काय झालं वहिनी?
अहो कोण आमच्या वहिनी आउट झाल्या. किती त्यांचं फेमस गाणं लावलं होतं ना काल, लाली लाली साडी. आणि क्या बात आहे, डान्स बी खूप छान केलं होतं वहिनी, पण मला वाटत नव्हतं आउट होतील, पण खेळली. जरा जोरात टाळ्या आमच्या वहिनीसाठी. चलो डीजे. हा वहिनी डान्स. हाय हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चमकनी गुलाबी शरारा, आहा, शरारा. 2000, थोडस राऊंड. 2004. अरे किती म्हणलं मी? हा, तर एक आउट होणार तर मग पूर्ण ग्रुप आउट होणार. कोण जाते बाहेर बघा. चलो कोण जाणार आहे? हा बरं जाऊ द्या, एक डाव भूताला देऊ आपण, एक डाव भूताला देऊ. द्यायचा नक्की. मग आमच्या दोन वहिनींनी काय केल्या होत्या, त्यांना बी बोलव. या वहिनी मग चला या. हा बघा लगेच ते बी चष्मेवाले बघा, मग आम्ही काय केलं. हा या वहिनी, या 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 वहिनी, अजून या तुम्ही पण या. चलो फास्ट डीजे फास्ट कमाल. हा कसं आहे? हा चष्मा ठेवून आले बाबा. आता आता फुल पैठणीच घेणार. हा आता पैठणी घेतल्याशिवाय नाही राहणार. काय माझ्या वहिनी? 2000 पाहुणं जेवला काय पाहुणं? 2005. हो काय वहिनी तुमचं नशीब आहे. हा परत आउट झाल्या का वहिनी? चलो रेडी. हा हो नाही धडधड लाली गालावर आली. 2000 आता धरून ठेवतात. मग बधीर झालं या, अरे तुझ्यासाठी म्हणून मजनू माग आलो या, अरे उडतोय भुंगट. 2004.
सगळ्यात शेवटी आलेली आहोत.
तुम्ही चष्मा काढून कशाला आले हो? वहिनी चष्मा काढून आले म्हणून आउट झाले बघ.
नाही हो.
चलो कोण आउट झाले तिकडे?
चार इथे किती आहेत? पाचच आलो होतो.
हा चला तुम्ही आउट झाले या. चार कोण आहेत?
चल चल चल.
चलो फास्ट डीजे. राऊंड मोठा करा थोडा, थोडासा राऊंड मोठा मोठा करा राऊंड थोडा वहिनी. 2000.
3. मी येऊ का? आमच्या वहिनी आउट झाल्यावर काय वहिनीमध्ये जल्लोष आहे बघितला का? जरा जोरात टाळ्या आमच्या वहिनीसाठी. चलो डीजे बस राऊंड. गाड्यामध्ये फिरताय, थोडस मागे सरका. थांबा, मीच येतो वर. जरा मागे, थोडा मोठा राऊंड करा. गेला ना वर. चला की वहिनी, देवदर्शन करायचंय नाही ना? 2003. किती काय घेतलं? दोनच राऊंड होणार आहे, बघायचं होतं मला. चलो डीजे. 2000. अहो ही जागा कशाला? या ना वहिनी, फास्ट. चलो 2004. असं का केलं वहिनी? शेजारी राहिले का तुमच्या? मग काय एका नळावर पाणी भरत होते? अच्छा, तुमच्या ग्रुपमध्ये आहेत का? अच्छा, तुमचा पूर्ण ग्रुप होईल. मला वाटलं का एका नळावर पाणी भरत होते म्हणून. किती हुशार आहे वहिनी बघा. काही हरकत नाही, वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. चलो आता असं नका करू. क्या बात आहे, ताली आपली. आहा वहिनी, आता जपून. साहेब माझा. अहो चला की लवकर फास्ट. वहिनी थांबा तुम्ही जागेवर या. हा आता 2000. जवळ येऊ नका, थोडस मागे. हा चलो 2003. स्टेज पडतोय बरं का पाठीमागे. कोण आउट होणार आहे? तुमच्या बांगड्या निघतील आता. हा तुटल्या बांगड्या सगळ्या. कोण आउट आहे आता एक? चलो परत एक राऊंड घेऊया. चला डीजे. हो आता जपून. 2000. चला की 3. बघा तुम्हालाच पाठीमागे टाकलं का? चला जोरात टाळ्या आमच्या वहिनीसाठी या ठिकाणी. चलो.